उत्तर प्रदेशातील प्रयागराजमधील उतराव पोलीस स्टेशन परिसरातील पुरुषोत्तमपूर गावात शनिवारी एक धक्कादायक घटना उघडकीस आली. एका दिराने आपल्या वहिनीची काठीने मारहाण करून निर्घृणपणे हत्या केली. पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. आरोपीने वहिनीला ठार मारल्याचे कारण ती त्याचे ऐकत नव्हती, असे सांगितले जात आहे. वहिनीला हाताला धरून घरी आणलं. पुरुषोत्तमपूर गावातील रहिवासी रामबाबू पाल यांची पत्नी चंदा शनिवारी दुपारी 12:30 वाजता घरापासून 500 मीटर अंतरावर असलेल्या शेतात शेतीसंबंधीची कामं करत होती. त्याचवेळी तिचा दीर राम कैलाश उर्फ गोरेलाल तिथे पोहोचला. आणि तिला पकडले आणि घरी घेऊन आला. त्याने तिला पुन्हा शेतात जाण्यास मनाई केली. पण काही वेळाने चंदा पुन्हा शेतात गेली आणि तिच्यासोबत गावातील दोन मुलीही होत्या. वहिनीने ऐकलं नाही म्हणून संतापला दीर. वहिनीने ऐकलं नाही म्हणून तेव्हा राम कैलाश रागावून शेतात पोहोचला. त्याच्या हातात काठी होती. चंदाला काही समजण्यापूर्वीच त्याने तिला मारहाण करायला सुरुवात केली. तो तिला मरेपर्यंत मारहाण करत राहिला. तिचा जीव गेल्याचे कळताच आरोपी दीर तेथून पळून गेला. वारंवार वाद होत असल्याची माहिती पोलिसांनी मृत चंदाच्या कुटुंबीयांची चौकशी केली तेव्हा त्यांना सांगण्यात आले की राम कैलाश चंदाच्या मागे लागायचा, तिच्याच भोवती फिरत राहायचा. चंदाला त्याचा स्पर्श आवडत नव्हता, ज्यामुळे तिने त्याला अनेकदा फटकारले होते. राम कैलाश अनेकदा यावरून चंदाशी वाद घालत असे. त्याने तिला 2-3 वेळा मारहाणही केली होती. आरोपी जेरबंद. या संदर्भात उतरन पोलीस स्टेशनचे प्रभारी त्रिपाठी म्हणाले की, चंदाचा तिचा खून करणारा तिचा दीर राम कैलाश याला पकडण्यात आले आहे. त्याला गावाजवळूनच अटक करण्यात आली आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.